नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज मस्तपैकी का नाही झणझणीत असे मसाला वांगा आज रेसिपी आहे बघा, ते बी मस्त भरून आहे नाही मावशी बनवणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे काय, सगळं एकदम घरच्या साहित्यात आणि एकदम कमी मसाल्यामध्ये सुद्धा चविष्ट कशी भाजी बनवायचं ते आज आमच्या मावशी सांगणार. एकदम पारंपरिक जुन्या पद्धतीच्या रेसिपी का नाही मावशीकडे लय आहेत बघा. म्हणून मी मावशी दिवाळीला आली होती, म्हणलं आता तू जायचंच नाही म्हणून का नाही मावशीला आता इथंच आमच्या इथंच ठेवून घेणार आहे. होय की नाही मावशी?
होय होय, आमच्या लेकाने आम्हाला ठेवून घेतलंय बघा.
हां हां
आज चुलीवरचं भरलेलं वांग, मसाला वांग करायचं आहे.
हां. आणि आज आजकाल कसं होतंय, खंडेभर मसाला घालून सुद्धा भाज्या चांगल्या होत नाहीत, पण मावशी बघा आज एकदम कमीत कमी साहित्य वापरून कसं झणझणीत मसाला वांग एकदम मसाला भरून का नाही बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. कसं म्हणताय?
हो चालतंय की.
हां चला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आता इकडे चुलीवरती आहे ना आपण आता शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहे. तर आपण मी इकडे शेंगदाणे भाजून घेतो आणि तिकडं राहिलेलं आहे ना आत्याबाई वांगी चिरून घेईल. वांगी चिरायचं आहे ना अजून.
हा, वांगी चिरायचं आहे,
आता आपण कच्चे शेंगदाणे घेतलं होतं तर आपल्याला ते भाजूनच आहे ना आपल्याला मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. खोबरं वगैरे घालून चांगलाच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. तर आता वांगी कोथिंबीर वगैरे ना सगळं तिकडे चिरून घेतलेले आहे आणि खोबरं सुद्धा आहे ना बारीक चिरून घेतलेले आहे. ओलं खोबरं घेतलेले आहे नारळ फोडून. आणि आपलं हे सगळं आहे ना शेंगदाणे, खोबरं, लसूण वगैरे सगळं आहे ना बारीक करून घ्यायचं.
लसूण वगैरे चेचून घ्यायचं.
हां,
शेंगदाणा जसं भाताला तसं चांगलं भाजल तसं तेल सोडतंय त्याचं.
ते सुटते ना भाजीला.
हा, भाजीला म्हणून चांगलं लालसर शेंगदाणा भाजून घ्यायचं.
हां हां, भाज भाजून घ्यायचं.
आता हे वांगी चिरलेले आहेत.
हां,
वांगी चिरून पाण्यामध्ये टाकायची, कारण का काळी पडत नाहीत वांगी.
काळे पडत नाही वांगी.
आणि त्याच्यात जरा मीठ टाकायचं.
हां
हे बघा, जरा मीठ टाकायचं त्याच्यामध्ये.
हो. आता शेंगदाणे सुद्धा चांगलं असं भाजलेले आहे. तर आता मी शेंगदाणे काढून घेते. तर आता आपण इकडे शेंगदाणे पण का भाजून घेतलेले आहे आणि तिकडं आपण खोबरं, कोथिंबीर वगैरे सगळं आहे ना बारीक चिरून घेतलेले आहे. तर आता आपल्याला सगळं आहे ना खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं, सगळं वाटून घ्यायचं.
एक जीव करून घ्यायचं सगळं मिश्रण.
होय, पूर्ण बारीक व्हायला पाहिजे ना आत्या मसाला.
हं, पूर्ण जेवढं बारीक होईल तेवढं चांगलं तेल सोडते त्याचं.
तेल सोडते. हां
हां,
तर आता इकडे बघू शकताय आता ना कलबुचे ते शेंगदाणे घेतलेले आहे बारीक करायला. असंच आपल्याला ना शेंगदाणे आणि खोबरं कोथिंबीर वगैरे ना सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं इकडे बारीक करून घेणार आहे.
आता शेंगदाणा बारीक करून घेतलंय. हे बघा शेंगदाणा बारीक करून घेतलंय. आता खोबरं, कोथिंबीर, लसूण बारीक करून घ्यायचं. चांगलं एकजीव करून मिश्रण करायचं बारीक. आता हे खोबरं बारीक केलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे कूट सगळं मिश्रण.
हां,
त्याच्यामध्ये थोडं शेंगदाणा कूट घालूया.
शेंगदाण्याचं कूट,
हां, त्याच्यामध्ये
कांदा लसूण मसाला, हळद पावडर
हळद पावडर घालूया, आपले आपलं घरचं घालूया चटणी, गरम मसाला थोडी टाकूया
आणि आपले घरचं कांदा लसूण मसाला आहे. हो,
आणि मीठ थोडं टाकूया,
चवीपुरतं मीठ,
चवीपुरतं मीठ. आणि हे मिश्रण करून घ्यायचं सगळं.
सगळं मसाला तयार करून घ्यायचा आता.
हां, सगळं मसाला तयार करून घ्यायचं. आज खमंग
हम्म, मस्त होणार आज भाजी, मसालेदार वांगी.
मस्त मसाले भरलेलं मसाले वांगे झालं.
झाले का आता मसाला तयार?
मसाला तयार करून घेतला हे.
आता ह्यात काय घालायचं नाही ना?
आता ह्याच्यात काय घालायचं नाही, आपलं कढई ठेवा, तेल घाला.
हां हां घाल. आता वांगीत सगळं मसाला भरायचा. हम्म
आता हे मिश्रण केलेलं आहे मसाला सगळा, आता या वांग्यामध्ये भरून घ्यायचं.
हम्म हो, तेल बघा त्या, बस का?
हां बस बस.
पण तेल सुद्धा गरम करून घेऊया.
हां, तेल गरम करून घ्या.
हम्म
असं हे मसाला तयार केलेलं मिश्रण वांग्यामध्ये भरून ठेवायचं असं हे
हम्म मस्त. होय, हे बघा आता इकडे तेल सुद्धा गरम झालेले आहे. तर आता आपण फोडणीसाठी ना जिरं घालूया. हे बघा मस्त जिरं सुद्धा फुललेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया लसूण. लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला नाही लसूण परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव चांगलं उतरते.
घालू का?
हो, आता आपण वांगी सोडूया एक एक.
आता भरलेलं वांग, मसाला भरलेलं वांग सोडायचं.
हां, तेलामध्येच परतून घ्यायचं ना सगळं वांग.
हां,
असंच आपल्याला ना तेलामध्ये हे थोडा वेळ परतून घ्यायचं. थोडंसं वांगे आहे ना, वांगेचा कलर सुद्धा बदलायला पाहिजे, असं आपल्याला हे परतून घ्यायचं. असंच आपल्याला एक दोन मिनिटं आहे ना चांगलंसं वांगी हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं आहे ना वांगी मऊ व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण एक दोन मिनिटं झाकण लावून ठेवूया.
झाकायचं झाकायचं आहे.
म्हणजे तेलामध्ये चांगलंसं परतलं जाईल आणि खायला पण मस्त लागतो वांगी.
ते मसाल्याचं सगळं वांग्यामध्ये रस उतरतंय.
हो, रस उतरते. आणि हे मसाला आपल्याला नंतर घालायचा ना वापरायचा.
हे नंतर घालायचं मसाला,
हां, म्हणजे आता घातले की ते करपू शकते.
करपतंय.
चला तर आता दोन मिनिटं झालेले आहे. तर आता आपण वांगी परतले का बघूया. तर आता बघू शकताय वांगीचा कलर सुद्धा बदललेले आहे. बघा, असंच आपल्याला ना तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. आता यामध्ये आता आपण मसाला घालूया ना,
हा राहिलेला मसाला घालूया याच्यामध्ये आता. घाला होता,
सगळं घालू ना,
हा घाला.
मस्त मसाला तयार होणार आहे आज. ह्याच्यात जरा पाणी घाला, तर आपण सगळं मसाला परतून घेऊया ह्या वांगी बरोबर.
हम्म
पाणी घालतं काय?
जरा होऊ दे की ते
आता आपण हे मसाला घातला ना, हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरं वगैरे ओलं आहे त्यामुळं ते परतायला पाहिजे मसाला सगळं.
तेलामध्ये भाजायला पाहिजे ते सगळं मसाला मिश्रण.
होय. हम्म.
मसाला भाजलेला आहे सगळा, खमंग किती छान वास सुटलाय मसाल्याचा.
होय, वास सुटलाय मसाल्याचा.
आता थोडंसं पाणी घालूया वांग शिजायचं
पाणी घालू. हां,
बस की.
होय, अजून थोडं घालताय का?
हम्म
वांगी पण शिजल चांगलं.
हम्म झाकण आता झाकून ठेवूया त्याच्यात,
हां, मग आता आपण झाकण लावून आहे ना चांगलंसं आपण आता वांगी शिजवून घेऊया.
झाकण लावून ठेवूया. तर आता वांग शिजले का बघूया आपण, परतून घेऊया. बघा कसं मसाल्याचा घमघमाट वास सुटलेला आहे आज झणझणीत. आणि आणि थोडंसं झाकूया. आता भाजी का बघूया, परतूया जरा.
हम्म.
हां शिजलेलं आहे मग वांग सगळं.
आता उतरूया.
मस्त सुगंध आलाय आत्या.
सुगंध वास सुटला का
होय, मस्त झणझणीत पण झालंय. काय का बघ तिकडे आजी काय केली आहे?
बाळा? वास आला तुला पण?
होय समृद्धी, आलं ना तुला पण वास? होय, खायचं आहे का मग?
बघा आमची पूजा सुनबाई बाळाशेनला घेऊन बैलगाडीच्या ह्याच्यावर कशी बसली आहे.
होय मल्हार, हा हम्म काय मल्हार, रानात असले की असं मस्त वाटतंय.
बाळा आमची लहान लहान आहेत. तवा ठेवूया, भाकरी करूया.
आमच्या जावच्या पोराचं एक घरात आहे आमच्या.
बघा छान दोन्ही बाजून भाजून घेतलेला आहे. चुलीवरची भाकरी बघा सगळीकडे कशी भाजते. हे हो का, छान भाजून घेतलेलं आहे. बघा आता स्वयंपाक झालेला तयार झालेला आहे. आता जेवायला वाढून घेऊया. खमंग चुलीवरची गरम गरम ताजी भाक भाकरी आणि भरलेलं वांग, मसाला भरलेलं वांग. हे हो का मेथीची भाजी.
ताट तयार आहे, या जेवायला सगळ्यांनी.
तर मंडळी मस्तपैकी नाही मावशीनं जेवण तयार केलेलं आहे. वेगवेगळ्या भाज्या आहेत. पहिलं आपल्याला आवडणारं सगळ्यात भारी भाजी म्हणजे ही वांग्याची भाजी मला लय आवडते. आता मावशी करूया सुरुवात. हा
हां, या जेवायला सगळ्यांनी.
टेस्ट करूया. हा हा झणझणीत.
मस्त झाल्या भाजी.
होय,
यम्मी.
यम्मी झाले की नाही समृद्धी? कसं काय कसं झालंय? हम्म हिला काय यम्मी म्हणा येत नाही.
दादा.
हम्म
छान झाले.
खरोखर वांग्याची भाजी अप्रतिम झालेला आहे.
चुलीवरचा स्वयंपाकच चांगला होतोय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं वाटण मसाला घरचाच काय काय मसाला असल्यामुळं टेस्ट एक वेगळीच आल्या बघायला.
आता काय मिक्सरमध्ये वाटते एकदा.
मावशी तुझ्या स्वयंपाकाचा विषयच हार्ड आहे बघ, लय भारी झाली.
बाबा लहानपणापासून आम्ही स्वयंपाकातच आहे.
बारकी पोरं बी इकडं बघा की आवडीनं खायला लागला तो. मावशीचा स्वयंपाक म्हणजे एकदम प्रमाणात, जास्त मीठ होणार नाही, तिखट होणार नाही, एकदम व्यवस्थित होतोय बघा.
भाकरी घ्या मिळून.
हम्म मावशी मला तर लय आवडले बरं का.
छान झाले
होय.
समू, छान झाले शिव, छान झाले. खावा. आमच्या लेकाला नातवाशनला लय आवडले. आता तुम्हाला पसंत पडलं, आवडलं की कमेंट करा. धन्यवाद.
आणि मंडळी चॅनलला सबस्क्राईब बी करा बरं का, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जाऊ दे आमच्या मावशीच्या रेसिपी जगभर सगळीकडं. कसं म्हणतेस मावशी?
होय, बरोबर आहे.
हम्म त्यामुळं व्हिडिओला लाईक करून कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.